मी सौ सुनेत्रा अजित पवार राज्यसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
युती आणि आघाडीच्या पलीकडे देखील आहे हे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेने ओळखलं पाहिजे. ते लोकांच्या प्रश्नात आहे, त्यांच्या जगण्याच्या लढाईत आहे. गरिबांच्या गरिबीमधून त्यांना बाहेर काढणं, तरुण पिढीला स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता बळ देणं आणि हे माझ्यासाठी राजकारणातलं अंतिम लक्ष आहे. याकरता मी आणि माझे सगळे सहकारी सत्तेत गेलेलो आहे. विचारांची लढाई ही विरोधाची लढाई होऊ नये याची जाणीव राजकारण करताना प्रत्येकाला असायला पाहिजे. सत्ताधारी आणि विरोधक यामध्ये संवाद असायला हवा आहे. मात्र विरोधासाठी विरोध ही माझी पद्धत नाही, तो माझा स्वभाव नाही. चांगल्या कामाचं कौतुक करावं हवं ही माझी पद्धत आहे.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.